Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथील घोडनदीच्या प्राचीन तीरावर वसलेल्या शंकर महादेव मंदिरामध्ये चौथ्या श्रावण सोमवार निमित्त कळंब आणि परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिरामध्ये पहाटे पुजारी श्रीकांत कुलकर्णी व भाविकांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक, होम हवन, पूजा करण्यात आली. मंदिरात दिवसभर पुजारी शिवाजी उबाळे, शोभा उबाळे आलेल्या भाविक भक्तांना मार्गदर्शन करतात. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची सजावट करण्यात आली होती. दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेल्या भाविक भक्तांना दिलीप ग्रामीणचे संचालक ज्ञानेश उर्फ माऊली कानडे, उद्योजक युवराज कानडे, स्वप्नील भालेराव, नामदेव पवार यांनी साबुदाणा खिचडी व चिक्कीचे वाटप केले. मंदिरामध्ये दर्शन रांगेमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, माजी चेअरमन अनिल भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कडणे, अमित भालेराव, शिक्षक विकास कानडे, उद्योजक राहुल कानडे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण शाळकरी मुले मुली, ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. सदर ठिकाणी मंदिर परिसरामध्ये स्वच्छता व इतर अ, सुविधा, महाआरती, श्रावणी सोमवारच्या महाप्रसादाचे चोख नियोजन शिवशंभो महादेव विकास परिसर समितीच्या सभासदांच्या वतीने करण्यात येते. यामध्ये दिलीप ग्रामीणचे संचालक उद्योजक युवराज कानडे, लक्ष्मी ट्रॅक्टर स्वराजचे शोरूमचे उद्योजक ज्ञानेश उर्फ माऊली कानडे, माजी ग्रामपंचायत सदस्य निलेश उर्फ पप्पू येवले, बलुतेदार संघटनेचे राजाभाऊ साळवे, मंचर मार्केट यार्डचे संजय शिंदे, तसेच तेजस कानडे, शांताराम शिंदे, गुन्हे अन्वेषण पोलीस समीर डुकरे, कमलजादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे भूषण शिंदे, उद्योजक प्रफुल्ल थोरात, सागर उबाळे, क कचरू शिंदे, तेजस करपे यांच्यासह अनेक सभासद योग्य आणि चोख नियोजन करतात.